Marathi dictation एकशे चाळीस शब्द प्रति मिनिट स्टार्ट. अध्यक्ष महोदय, सभागृहात उपस्थित केलेल्या अल्पकालीन चर्चेवर बोलण्यासाठी मी उभा आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या शंभर वर्षात आले नसेल एवढे मोठे संकट या वर्षीच्या पुरामुळे आलेले आहे. यामध्ये एक हजार माणसे मृत्युमुखी पडलेली आहेत, तसेच एक लाख जनावरे वाहून गेलेली आहेत. इतकेच नव्हे तर जवळजवळ पाच लाख हेक्टर जमिनीचे नुकसान झालेले आहे. नैसर्गिक आपत्तीवर उपाययोजना करण्यासाठी राज्य सरकारने केंद्र सरकारकडे आर्थिक मदतीसाठी प्रस्ताव पाठविला होता. माझ्या माहितीप्रमाणे पुनर्वसनाच्या कामासाठी अकरा हजार कोटी रुपये लागणार आहेत. सरकारने नुकसानग्रस्त लोकांना पुनर्वसनासाठी एक हजार पाच हजार रुपये मदत देण्यापेक्षा त्यांच्या पुनर्वसनाकरिता घरबांधणीचा कालबद्ध कार्यक्रम हाती घेणे आवश्यक होते. कारण या वर्षीच्या पुरामध्ये घरांचे जास्त प्रमाणात नुकसान झालेले आहे. वास्तविक पाहता सरकारने पूरग्रस्तांचे पुनर्वसन करण्याचा कार्यक्रम हाती घेतला होता. त्यामध्ये राज्य सरकारने केंद्र सरकारकडे बारा हजार पाचशे कोटी रुपयांची मागणी केली होती. या अनुषंगाने आम्हाला अशी माहिती पाहिजे की राज्य सरकारने केंद्र सरकारकडे किती रकमेची मागणी केली आणि केंद्र सरकारने राज्य सरकारला प्रत्यक्षात किती मदत केली. अशा नैसर्गिक आपत्तीच्या वेळी केंद्र सरकार मदत करणार नसेल तर माननीय शिवसेना प्रमुखांनी जी टीका केली ती योग्य आहे असेच म्हणावे लागेल. या निमित्ताने मी माननीय मुख्यमंत्र्यांना विचारू इच्छितो की केंद्रात व राज्यात एकाच पक्षाचे सरकार असताना पूरग्रस्तांना मदत का मिळू शकत नाही? या अल्पकालीन चर्चेवर उत्तर देताना माननीय मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीचा खुलासा करावयास पाहिजे. या अतिवृष्टीच्या संकटामुळे ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्यांना हेक्टरी पंचवीस हजार रुपये मदत देण्याच्या संदर्भात विचार केला पाहिजे. विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील नद्यांना मोठ्या प्रमाणात महापूर आला, कारण त्या भागातील नद्यांचे पात्र अरुंद आहे. त्यामुळे सर्वप्रथम त्या भागात पाणीपात्रता राहणाऱ्या लोकांचे पुनर्वसन करण्याचा कार्यक्रम हाती घ्यावयास पाहिजे होता. एवढेच नव्हे तर संकटाच्या काळामध्ये आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवण्यास पाहिजे होती, परंतु शासनाने तीन दिवस शासकीय सुट्टी जाहीर केली होती. वास्तविक पाहता ज्यावेळी देश संकटात येतो त्यावेळी युद्धपातळीवर काम करण्यासाठी सैन्य दलातील लोकांना सुट्टीवरून बोलविण्यात येते. परंतु महाराष्ट्राच्या इतिहासात अशी पहिली घटना घडली की संकटाच्या प्रसंगी लोकांना कामावर बोलविण्याऐवजी सुट्टी जाहीर करण्यात आली. महोदय, मुंबईतील मिठी नदीला महापूर आला असे असताना आजही मिठी नदीच्या पात्रामध्ये पंचतारांकित हॉटेलचे बांधकाम सुरू आहे. विजेचा प्रश्न दूर करण्यासाठी सरकारने रिलायन्स कंपनीला वीज पुरवठा करण्याचे काम दिले, पण मुंबईतील लोकांना आपत्कालीन परिस्थितीत वीज मिळू शकली नाही.
या निमित्ताने मी मागणी करतो की मिठी नदीच्या पात्रात हॉटेलचे जे अनधिकृत बांधकाम सुरू आहे ते ताबडतोब थांबविण्याची आवश्यकता आहे. तसेच मिठी नदीच्या पात्रामध्ये अन्य कोणतीही बांधकाम करण्यास कोणालाही परवानगी देता कामा नये. माझ्या माहितीनुसार मिठी नदीचे पात्र हटवून त्या ठिकाणी चार मोठ्या आंतरराष्ट्रीय कंपन्या कंपन्यांनी येथे कार्यालये थाटलेली आहेत. त्यांच्या माध्यमातून येथे मोठ्या प्रमाणावर भर टाकण्यात येत आहे. मिठी नदीच्या पात्रात छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळ प्राधिकरणाने सुद्धा अतिक्रमण केले आहे. मिठी नदीच्या पात्रामध्ये केंद्र सरकार व राज्य सरकारने अतिक्रमण करणे ही केवढी दुर्दैवी गोष्ट आहे. विमानतळ प्राधिकरणाने मिठी नदीच्या पात्रात भिंत बांधून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले आहे. त्यामुळे संकटामध्ये वाढ होत आहे. पुनर्वसन मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपले दिल्लीमध्ये वजन असल्यामुळे त्याचा वापर करून आपण बारा हजार पाचशे कोटी रुपये राज्याच्या मदतीसाठी आणणार आहात की नाही? कदाचित दिल्लीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपले वजन नसेल, परंतु आपले दिल्लीत वजन असल्यामुळे आपण ते वापरणार आहात काय? या सर्व बाबींचा विचार करता मिठी नदी पात्राच्या संदर्भात अतिशय कठोर भूमिका घेण्याची गरज आहे. मुंबई शहर जर वाचवावयाचे असेल तर मिठी नदीच्या पात्रात जी घरे आहेत, अतिक्रमण जागा आहेत त्यांना हटवून ते क्षेत्र प्रतिबंधित करण्यात यावे. एअरफोर्स मिल मिलिटरीचे क्षेत्र जसे प्रलंबित करण्यात येते तसे करावे. या निमित्ताने मी विचारू इच्छितो की मिठी नदीच्या पात्रामध्ये बिल्डरांना बंदी घालण्यात येणार आहे काय? मिठी नदीच्या पात्रात ज्या झोपड्या आहेत त्यांना पर्यायी जागा देण्यात यावी. आताची परिस्थिती बघता मी तर म्हणेन की सरकार गरीब जनतेची काळजी न घेता श्रीमंताच्या थैल्या भरण्याचे काम करीत आहे. माननीय मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांना मी एका वाक्यात विचारू इच्छितो की आपण केंद्र सरकारकडून बारा हजार पाचशे कोटी रुपये आणणार होता, त्याचे काय झाले? मिठी नदीतील अतिक्रमणाबाबत काय झाले? ज्यांचे नुकसान झाले आहे त्यांना आपण मदत देणार आहात की नाही? महोदय, मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपले आभार मानून वेळेअभावी मी माझे भाषण थांबवितो. स्टॉप.